सर्व पत्रकार बांधवांचे मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं शब्द सुमनाने स्वागत करतो आणि पत्रकार परिषदेला सुरुवात करावी अशी विनंती करतो.
यापुढे पत्र
खुर्च्या हे असं आलं नाही पाहिजे समोरला बा. अहो हे लोक काही यायलेच नाही.
समोर समोर समोर
अरे जवळ जाऊन बा.
समोर जाऊन लावा कॅमेरा. काही नाही, इथे जा बरोबर चालू.
महाराष्ट्रातलं
अरे उभं पाहिजे
पोलीस खातं जे आहे
तुम्ही सगळं हो.
हे आता बदमाशांचं खातं व्हायला लागले अशी असणारी परिस्थिती आहे. बीड जिल्ह्यामधल्या एका महिला डॉक्टर ज्या फलटणमध्ये साताऱ्यामध्ये होत्या त्यांच्या संदर्भामध्ये जी परिस्थिती झाली की त्यांना आत्महत्या करण्याच्या इथपर्यंत नेऊन पोहोचवलं. मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशी सभागृहामध्ये खोटी बात माहिती दिली आणि कुठल्याही विरोधी पक्षा पक्षाने मुख्यमंत्र्याच्या विरोधात हक्कभंगाचा ठराव सभागृहामध्ये आणला नाही, त्याच पद्धतीने जी काही माहिती आमच्याकडे आली त्या माहितीच्या जोरावरती पी ए जे आहेत खासदारांचे त्यांनी दबाव टाकला होता आणि आपण बघत असाल की मुख्यमंत्र्यांनी पुन्हा त्या खासदारांना क्लीन चिट देऊन टाकली अशी परिस्थिती आहे. किंवा मुख्यमंत्र्यांनी खुलासा केला पाहिजे की खासदाराच्या पीएने फोन केला होता की नव्हता आणि तो स्टेटमेंट करण्या अगोदर मोबाईल चेक केला होता का, मोबाईलचा रेकॉर्ड चेक केला होता का, याचा त्यांनी असताना खुलासा केला पाहिजे, अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूला पूर्णपणे इथे असताना फसवण्याचा भाग चाललेला आहे की ओबीसीना आम्ही दोन ऑक्टोबरचा जी आर रद्द करू म्हणून सांगण्यात येते, पण कोर्टामध्ये तो दोन ऑक्टोबरचा जी आर कसा कायदेशीर आहे ही मांडणी सरकारच्या वतीने त्या ठिकाणी केल्या जाते. यावर्षी पाऊस अधिक झाल्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. फक्त एकतीस हजार कोटीचा आम्ही मदत करणार म्हणून आकडा वर्तमानपत्रातून मी वाचला. हा आकडा माझ्या अंदाजानं रतन खत्रीसारखा मटक्याचा आकडा म्हणून मला त्या ठिकाणी वाटतोय. शेतकऱ्याला अजून कुठलाही मोबदला मिळाला नाही अशी परिस्थिती आहे. नियमाप्रमाणे ओला दुष्काळ असेल किंवा कोरडा दुष्काळ असेल यामध्ये खावटी ही वाटप केल्या जात असते आणि ती खावटी वाटप करण्याचा हेतू हा आहे की पुराचं पाणी घरामध्ये शिरलेलं आहे आणि घरा घरामध्ये पाणी शिरल्यामुळे कपडे असतील, अन्नधान्य असतील, हे सगळं भिजलेलं असतं त्याच्याकडे शिल्लक काही राहत नाही आणि म्हणून दोन चार दिवस जे पाणी उतरत नाही अशा असणाऱ्या अवस्थेमध्ये त्या शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे म्हणजे खावटीपुरती असणारी वाटप केलं जात होती, परंतु या सरकारने ती खावटी सुद्धा वाटप केलेली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे संकटाच्या कालावधीमध्ये शासनाने सामान्य माणसाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे किंवा ज्यांचं सगळं भिजलेलं आहे, नुकसान झालेलं आहे अशाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे, ते आपल्याला उभं राहताना त्या ठिकाणी दिसत नाही. तेव्हा जी उदासीन भूमिका या ठिकाणी साताऱ्याचे असणारे जे डॉक्टरीण आहेत राधिका मुंडे, संपदा मुंडे म्हणून त्यांच्याबद्दलचं असणारं त्यांनी असणारं जे हे दा उदासीन दाखवलेली आहे त्याच पद्धतीने शेतकऱ्यांचं सुद्धा उदासीन दिसते अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा शासनाने माणुसकी दाखवावी. तिजोरी ही काही शासनाच्या मालकीची नाही, तिजोरी ही जनतेची आहे. तेव्हा तिजोरीतला निधी हा जनतेला त्यांनी वाटप करावा आणि मदत द्यावी ही मागणी आम्ही असताना त्या ठिकाणी करतो आहोत. जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका बिहारचा निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत तारखा डिक्लेअर होतील असं पक्षाला वाटत नाही. आणि उद्या कदाचित हा निर्णय विरोधी लागला तर इलेक्शन घेतल्या जातील का याबद्दल सुद्धा मला असताना पूर्णपणे शंका आहे. परभणी जिल्ह्याची आम्ही असताना नव्यानं बांधणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. महानगराचे जे अध्यक्ष आहेत मुदसीर असद म्हणून असणारा अध्यक्ष आहेत. प्रमोद फुके हे जिल्हा उत्तरचे असणारे अध्यक्ष आहेत आणि मनोहर वाळके हे असणारे दक्षिण जिल्ह्याचे असणारे अध्यक्ष आहेत. तेव्हा ह्या सगळ्यांना आपण असणारा मदत करावी अशी अपेक्षा मी आपल्या सगळ्याकडून बाळगतो. आपण आता विचार.
वसंतदादा शुगर ज्याचे अध्यक्ष शरद पवार आहेत, चौकशीचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले.
चांगली गोष्ट आहे, पण माझं एवढंच म्हणणं असं आहे की मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. चाळीस खासदार आमदारांच्या विरोधात याच मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले होते, त्यांची चौकशीही झाली. प्रत्येकाकडून असणारा तीस तीस चाळीस चाळीस कोटीची रिकव्हरी झाली करावी म्हणून असणारा ठपका ठेवण्यात आला. ही चौकशी सुद्धा तशीच होणार आहे का या संदर्भातला खुलासा देवेंद्र फडणवीस यांनी करावा.
अतिवृष्टीग्रस्तांना प्रति ऊसाच्या टन एक रुपया असं मुख्यमंत्री घेणार होते, पण त्याला साखर कारखानदारांनी विरोध केला म्हणून ही चौकशी लावली का अशी.
साखर कारखानदार हे मालक नाहीत. नव्वद टक्के साखर कारखान्यामधला निधी हा शासनाचा निधी आहे. त्याच्यामुळे जो नफा आहे त्या नफ्यामधनं असणारा एक रुपया घेणं हे शासनाचा अधिकार आहे आणि तो जर शासन अंमलबजावणी करत नसेल तर मग हे किती तकलादू सरकार आहे हे आपणच ओळखलेलं बरं आहे.
याच्या टायमिंगबद्दल एक अ, असा प्रश्न आहे की नेमकं जैन बोर्डिंग प्रकरण गाजत असताना शरद पवारांवरती जी चौकशी जाहीर केली आहे, तर त्या टायमिंगबद्दल काय सांगाल, कसं पाहतात त्या एकूणच टायमिंगबद्दल?
कसलं टायमिंग
हे जैन बोर्डिंग प्रकरणाचा प्रकरण निघाला आणि त्याचवेळी नेमकं शरद पवारांना पवारांची चौकशी लागली साखर कारखान्याची.
काय घेणं, दोन्ही वेगवेगळे प्रकरण आहेत. एक प्रायव्हेट प्रकरण आहे, एक सरकारी प्रकरण आहे. तुम्ही कसं काय संबंध जोडता?
सर, नांदेड.
तो असणारा आणि कालच मी असणारा होतो त्या बोर्डिंगच्या महाराजांना भेटायला आणि जे बिल्डर आहेत त्या बिल्डरनी असणारा मला सांगण्यात आलं की मेल पाठवलेला आहे की आम्ही आता याच्यामध्ये इंटरेस्टेड नाही होत आणि आमच्याकडून असणारा करारनामा रद्द झालेला आहे. त्याच्यामुळे हे जोडण्याचा संबंध काही आहे.
चोर चोरच असतो, नवीन काय आहे त्याच्यामध्ये?
जैन बोर्डिंग प्रकरणी मोहोळांवर म्हणजे मंत्र्यांवर डायरेक्ट आरोप केले असताना देखील सरकारकडून त्यांना पाठीशी घातले जाते.
शरद पवारांना घातलं घालते घातलं नाही का? अजित पवारांना घातलं नाही का? छगन भुजबळ यांना घातलं नाही का? कित्येक जणांची नावं मी घेऊ शकतो की ज्यांना असताना सरकारने पाठिंबा घातलेला आहे, पाठीशी घातलेला आहे.
सर नांदेड
म्हणून हे चोरांचं सरकार आहे.
शेतकरी संघटना सध्या नागपूरला आहेत आणि त्या ट्रॅक्टर मोर्चे आहेत कर्जमाफीसाठी. आपली काय प्रतिक्रिया आहे?
मी मगाशी म्हणालो ना, मंत्री असताना काय करत होता ती पहिल्यांदा सांगा ना.
नाही, बच्चू कडू सोडले तर.
मंत्री असताना मंत्रीपद उपभोगायचं, शेतकऱ्याला विसरायचं, आणि आपलं मंत्रीपद गेलं आणि कोर्ट केसेस लागले आणि चौकशी लागली की मग शेतकऱ्यांचा कळवळा येतो. की असे नौटंकी करणाऱ्यांना लोकांनी धडा शिकवला पाहिजे.
तर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर उपस्थित झालेला आहे. मागच्या अनेक दिवसांमधल्या ज्या घटना बघितल्या तर वाटते का मुख्यमंत्री यांचं लक्ष आहे?
मी असणारा लोकांना सरळ म्हणतोय, तुम्ही अधिकाऱ्यांना बडवून काय करणार आहात? अधिकारी निर्णय घेतो का? अधिकारी निर्णयाची अंमलबजावणी करतो. तेव्हा ज्यांना या ओल्या दुष्काळामध्ये मदत मिळाली नाही आणि बेरोजगार जो आहे की त्याच्या हाताला काम मिळालं नाही, त्यांनी अधिकाऱ्यांना बडवण्याच्या ऐवजी निर्णय घेणारा कोण इथला? तर राजकीय पक्ष आहे. जे नेपाळमध्ये घडलं, जे लडाखमध्ये घडलं, इथल्या तरुणाने जर महाराष्ट्रामध्ये घडवलं तर परिस्थिती सुधारेल, त्याच्या हाताला काम मिळेल. आणि इथं असताना तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष होऊन सुद्धा लग्न होत नाहीत म्हणून जे बोंबलतात आहेत त्यांनी अधिकाऱ्याच्या गाडी फोडण्याच्या ऐवजी राजकीय पक्षांच्या गाड्या फोडाव्या, सुधरून जातात परिस्थिती इथे, काही वेळ लागत नाही.
सर नांदेडमध्ये मागच्या वेळी तुम्ही एम I am सोबत निवडणुका लढल्या आणि लक्षवेधी गोष्ट
आमचा इश्यू संपला तिथे.
नाही नाही इथं तशा लढवणार आहेत का परभणी?
आम्ही असं बीजेपी आणि सोडून जे कोणी आमच्याबरोबर युती करतील आम्ही त्यांच्याबरोबर करायला तालुक्यांना परमिशन दिलेली आहे.
सर, काँग्रेससोबत फक्त काँग्रेससोबत राज्य लेवलला स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये वंचितची आघाडी होईल अशी चर्चा आहे, ती त्यात काय तथ्य आहे?
मला माहीत नाही आहे, माझी कोणाशी बोलणी नाही, माझी कोणाशी भेट नाही. आम्ही असताना तालुक्याला आणि जिल्ह्यांना अधिकार दिलेले आहेत की त्यांनी त्यांच्या त्यांच्या स्तरावरती बी जे पी आणि एम I am सोडून ज्याच्याबरोबर तुम्हाला युती करायची आहे त्याच्याबरोबर तुम्ही करा.
संभाजीनगर येथे आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा काढला, त्याच्यानंतर
हो, माझं म्हणणं असं आहे की इथे ठरवण्याची वेळ आलेली आहे की आम्ही असताना कायद्याने जगणार की बिगर कायद्याने जगणार. सत्तर वर्षानंतर सुद्धा आर एस एस इथे असताना रजिस्टर्ड आहे की नाही, राजकीय पक्षांना सुद्धा रजिस्ट्रेशन करावं लागतं, सेवाभावी संघटनेना सुद्धा स्वतःला रजिस्टर करावं लागतं, कामगार संघटनेना सुद्धा रजिस्टर करावं लागतं, कोऑपरेटिव्ह संघटनेना सुद्धा रजिस्टर करावं लागतं. हे म्हणजे इथला कायदा मान्य करतो असं दाखवण्याचा तो भाग आहे. आर एस एसनी अजूनपर्यंत असताना ते दाखवलं का नाही स्वतःला रजिस्ट्रेशन करण्याचं, हा आम्ही साधा प्रश्न उपस्थित केला. पोलिसांनी ज्यावेळेस आर एस एसच्या सांगण्यावरनं आमच्या कार्यकर्त्यावरती ज्यावेळेस एफ आय आर दाखल केला आणि नॉन बेलेबल वॉरंट काढलं, त्यावेळेस पोलिसालाच आम्ही विचारलं की जे संघटन रजिस्टर्ड आहे की नाही हे पहिल्यांदा तपासा. ती जर रजिस्टर्ड असेल तर तुम्ही केस रजिस्टर करा, ती जर संघटना रजिस्टर्ड नसेल तर आमच्या कार्यकर्त्यावरती केस कशी होणार, हा प्रश्न आम्ही उपस्थित केला.
उत्तर काय मिळालं आणि पुढे काय दिशा?
असे आम्ही पोलिसांनी आम्हाला उत्तर दिला नाही त्यावेळेस आम्ही असताना मोर्चा काढला. आम्ही अजून काही दिवस वाट बघणार आहोत की आम्हाला पोलीस उत्तर काय देतात आहे. नाही दिलं तर आम्ही का कायदेशीर कारवाई करणार.
स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकाच्या तोंडावर राज्याचे जे सत्ताधारी आहेत त्यांच्याकडून इतर पक्षांमधल्या नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना मोठमोठे ऑफर दिल्याचं चर्चा आहे पैशाच्या स्वरूपात. पैशाचा म्हणजे लोकसभा आणि विधानसभेला ज्या पद्धतीनं पैशाचा पाऊस बघितला हा तसाच प्रकार होता असं वाटतं मला.
ते म्हणूनच मी म्हणालो ना की सर्वसामान्य माणसांनी नेपाळ घडवावा आणि लडाख घडवावा. इथे चोरलेले पैसे ते चोरायला हरकत नाही.
हे लोकांचं राज्य आहे, तर लोकांच्या राज्यामध्ये लोकांनी काय करावं हे त्यांनीच ठरवलं पाहिजे.
मुख्यमंत्र्यांनी राजकारणाच्या या दृष्टिकोनातून गृह विभागाकडे दुर्लक्ष होत आहे, तर त्यांनी बाजूला व्हावं असं वाटतंय का जे घटना घडत आहेत महाराष्ट्रात?
माझं माझं म्हणणं आहे त्यांनी बाजूला व्हावं की न व्हावं हा वेगळा प्रश्न आहे. लोकांनी ठरवायचं आहे की त्यांनी असताना गरिबीत राहायचं आहे की असताना आनंदीत राहायचं आहे. त्यांना आनंदित राहायचं असेल मग त्यांनी नेपाळ आणि असताना लडाख घडल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे.
अमित शहा काल म्हणले मुंबईला की विरोधकांना दुर्बीण दिसणार नाही, विरोधक अशी त्यांची हालत करा म्हणून.
चांगली गोष्ट आहे. मुख्य त्यात होम मिनिस्टर आहेत, त्याच्यामुळे अधिकाराचा वापर करून ते असताना सामान्य मान जनतेचं ते करू शकतात पोलिसांमार्फत.
मतदार याद्यांमार्फत प्रचंड चर्चा होत आहे, आरोप केले जात आहेत, बोगस मतदार, मतदार याद्या सुधारा, आपली काय पक्षाची भूमिका?
माझं म्हणणं हे फसवणं चाललेलं आहे. उद्धव ठाकरे हेही फसवतात आहे आणि राहुल गांधी हा सुद्धा फसवतो. फसवा फसवीचं राजकारण चाललेलं आहे. तू माझी पाठ खाजवू नको, मी तुझी पाठ खाजवत नाही, हे राजकारणामध्ये चाललेलं आहे. जिथे तुम्हाला इलेक्शन कमिशनला खिंडीत गाठता येतं तिथे तुम्ही गाठत नाही. इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये रिटर्निंग ऑफिसरने इलेक्शन पार पडल्यानंतर इलेक्शन कमिशनला माहिती देत नाही आणि इलेक्शन कमिशन लिहून देतो की रिटर्निंग ऑफिसरने मला माहितीच पाठवली नाही, किती मतदान झालं किती मतदान झालं नाही, सहा नंतर किती मतदान झालं त्याची माझ्याकडे आकडेवारी नाही. तुम्हाला ज्यावेळेस इलेक्शन कमिशनला खिंडीत धरता येतं तिथे तुम्ही धंदा पकडत नाही आणि जिथे तुम्ही सिद्ध करू शकत नाही त्या ठिकाणी तुम्ही असणारा वर्तमानपत्रातून असणारं हे करताय. बीजेपीला फार चांगलं झालं की यांचा खोटारडेपणा जो आहे तो वर्तमानपत्रातून हे करा. आता उद्धव ठाकरेंनी असणारा वरळीच्या मतदारसंघामध्ये वीस हजार मतदान डबल आहे म्हणून सांगितलंय. आज त्यांच्याकडे सामना हा वर्तमानपत्र आहे. जर वीस हजार खरंच मतं असतील डुप्लिकेट, सामन्यामध्ये त्यांनी प्रिंट करावी ना. सामन्यामध्ये ज्या दिवशी ते प्रिंट करतील त्या दिवशी लोक विश्वास ठेवतील की बा हा हे वीस हजार मतं डुप्लिकेट आहेत म्हणून. ते प्रिंट का करत नाहीत? आणि हा जो सगळा तू माझी पाठ खाजवू नये, मी तुझी पाठ खाजवणार नाही, हा जो हा जो चाललेला भाग आहे, या चाललेल्या भागावरनं मला देशभरामध्ये नेपाळ आणि लडाख देशामध्ये घडताना मला दिसते. फक्त उद्रेक कधी बाहेर पडेल, लोकांच्या मनामध्ये ते खतखततंय, ते खतखतणारं ज्या दिवशी बाहेर पडेल त्या दिवशी तिथल्या राजकारण्याचे जे झाले हाल ते इथल्या राजकारण्याचे होतील. चल, thank you.
आजच्या महत्त्वपूर्ण पत्रकार परिषदेला इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया आले त्याबद्दल मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो. नाश्ता घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी मी सर्वांना विनंती.
चहा नाश्ता घेतल्याशिवाय जाऊ नका.